म्युच्युअल फंड्स वेगवेगळ्या प्रकारच्या ॲसेट क्लासेसमध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम्समध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट्समध्ये गुंतवणूक करतात, त्यांच्या इन्व्हेस्टर्स किंवा युनिट होल्डर्सच्या फायद्यासाठी, त्यांना रिटर्न्स मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या पुढील आर्थिक नियोजनात त्यांचे आर्थिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी. पण एखाद्या स्कीमने कसा परफॉर्म केला आहे, त्या स्कीमने जे रिटर्न्स दिले आहे, त्या म्युच्युअल फंड स्कीमचे जे रिटर्न्स आले आहेत ते कसे आहे, ते कसे तुलना केली जातील, आपण हे कसे ठरवू शकू? म्युच्युअल फंड्सचे रिटर्न्स चांगले आहेत की वाईट, हे आपण आज या अध्यायात शिकू. एन I S M पाचचा अध्याय क्रमांक अकरा ह्याच गोष्टींवर आधारित आहे. हाय मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या चॅनेलवर स्वागत आहे. CentriShala वाईज एनटीसिटी, आपला वेल्थ पार्टनर. माझं नाव अनुज आहे आणि तुम्ही N I S M series five for sure videos पाहत आहात. आतापर्यंत आपण एन I S एमचे दहा अध्याय कव्हर केले आहेत. हा आहे अध्याय क्रमांक अकरा आणि आज आपण या अध्यायात पाहणार आहोत ती गोष्ट म्हणजे म्युच्युअल फंड स्कीमची कामगिरी. आज आपण यात बेंचमार्क्स आणि म्युच्युअल फंड्सच्या कामगिरीची संकल्पना पाहणार आहोत. प्राइस रिटर्न्स, रिटर्न्स इंडेक्स विरुद्ध टोटल रिटर्न इंडेक्समधील फरक, योग्य इंडेक्स निवडण्याचे आधार, इक्विटी स्कीम्ससाठी बेंचमार्क्स, डेट स्कीम्ससाठी बेंचमार्क, म्युच्युअल फंड्सच्या कामगिरीसाठी काही क्वांटिटेटिव्ह मापदंड असतात ते पाहू. म्युच्युअल फंड कामगिरी ट्रॅक करण्याची साधने आणि स्कीम परफॉर्मन्स डिस्क्लोजरची साधने हे आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. बेंचमार्किंग आणि परफॉर्मन्स. कोणत्याही म्युच्युअल फंड स्कीमची कामगिरी मोजण्यासाठी आपल्याला बेंचमार्किंग करावी लागते. बेंचमार्क म्हणजे जी स्कीम आहे जिथे गुंतवणूक केली जाते तिथे प्रत्येक फंड मॅनेजर एक बेंचमार्क ठरवतो. फंडचा बेंचमार्क स्कीमने पार केला आहे का नाही हे पाहिलं जातं. किती परतावा मिळतोय, बेंचमार्कचे परतावे आणि तुमच्या स्कीमचे परतावे काय आहे यावरून आपण परफॉर्मन्सचा अंदाज घेतो. एका गुंतवणूकदारासाठी डेटा खूपच महत्त्वाचा असतो. तो हे ठरवता येतं की एखाद्या म्युच्युअल फंड स्कीमने तिच्या बेंचमार्कला पार केलं आहे का आणि ते सातत्याने केलं आहे का. म्हणूनच बेंचमार्किंग हे म्युच्युअल फंड गुंतवणूकदारासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता प्रश्न असा आहे की एखाद्या विशिष्ट स्कीमसाठी बेंचमार्क कसा असावा किंवा कोणते कोणते निकष आहेत जे बेंचमार्क तयार करण्यापूर्वी पूर्ण व्हायला हवेत. चला पाहूया. विश्वसनीय बेंचमार्कसाठी पुढील गोष्टी आवश्यक आहेत. पहिले, स्कीमचे गुंतवणूक उद्दिष्ट. दुसरे, एसेट अलोकेशन पॅटर्न आणि स्कीमची गुंतवणूक धोरण. स्कीमचे गुंतवणूक उद्दिष्ट आणि एसेट अलोकेशन पॅटर्न लक्षात घेऊनच बेंचमार्क ठरवला जाईल.
उदाहरणार्थ, जर इक्विटी आणि इक्विटी संबंधित साधनांमध्ये गुंतवणूक लार्ज कॅपमध्ये होत असेल तर बेंचमार्क देखील लार्ज कॅपचाच असावा. याला ॲपल टू ॲपल तुलना असे म्हणतात. जिथे आपला गुंतवणुकीचा उद्देश लार्ज कॅपमध्ये गुंतवणूक करण्याचा आहे, तिथे आपण बेंचमार्क म्हणून मिड कॅप किंवा स्मॉल कॅपचा निर्देशांक घेऊ शकत नाही. म्हणूनच ती ॲपल टू ॲपल तुलना ठरणार नाही. म्हणून बेंचमार्किंगसाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि हे जे बेंचमार्क आहेत ते कोणत्यातरी स्वतंत्र संस्थेचे असायला हवेत. उदाहरणार्थ, कोणत्याही stock exchange, CRISIL, credit rating agency, securities research houses किंवा वित्तीय प्रकाशनांचे बेंचमार्क असू शकतात. एका इंडेक्स फंडसाठी बेंचमार्क तयार करणे खूपच सोपे आहे. बेंचमार्क निवडणे देखील खूप सोपे आहे, कारण तिथे फक्त एका इंडेक्सला ट्रॅक करायचे असते. पण इतर स्कीम्ससाठी, डायव्हर्सिफाईड स्कीम्ससाठी हे थोडं कठीण आहे. चला पाहूया की कोणते कोणते पॅरामीटर्स आहेत किंवा कोणत्या गोष्टींवर हे आधारित असते. हे पाहण्यापूर्वी आपण हे पाहूया की बेंचमार्क नेमके काय असतात आणि आज आपण कोणत्या प्रकारचे बेंचमार्क वापरतो. तर दोन प्रकार असतात. पहिले म्हणजे प्राइस रिटर्न इंडेक्स आणि दुसरे म्हणजे टोटल रिटर्न इंडेक्स. आधी काय चाललं होतं? म्युच्युअल फंड स्कीम्स बेंचमार्क करत असतं प्राइस व्हेरियंटला, म्हणजेच एखाद्या इंडेक्सच्या प्राइस रिटर्न्स किंवा प्राइस रिटर्न व्हेरियंटलाच बेंचमार्किंगसाठी वापरलं जायचं. याचा अर्थ फक्त त्या सिक्युरिटीजमध्ये जे कॅपिटल गेन झाले आहेत तेवढेच बेंचमार्कमध्ये समाविष्ट केले जायचे. म्हणून हा थोडासा पद्धत चुकीचा होता, पण आता हे बदललं आहे फेब्रुवारी एक दोन हजार अठरापासून. आता म्युच्युअल फंड्स टोटल रिटर्न इंडेक्सच्या आधारावर बेंचमार्क करतात. Total return variant of a index हा त्या इंडेक्समधील घटकांच्या बास्केटमधून मिळणारे सर्व डिव्हिडंड, व्याज, पेमेंट्स आणि भांडवली नफा यांचा समावेश करतो. म्हणजेच भांडवली नफ्यासोबतच जो काही डिव्हिडंड मिळाला आहे आणि जो काही व्याज मिळाले आहे ते सर्व टोटल रिटर्न इंडेक्समध्ये मोजले जाते. म्हणजे टोटल रिटर्न इंडेक्स आपल्याला खूपच स्पष्ट चित्र दाखवतो, कारण त्यात व्याजाचे पेमेंट्सही समाविष्ट आहेत आणि तेही गुंतवलेले आहे. तुम्हाला झालेला भांडवली नफा तर आहेच आणि जो डिव्हिडंड आहे तोही आहे, त्यामुळे तोही यात जोडला जातो. म्हणून आपल्याला हे टोटल रिटर्न इंडेक्समध्ये खूपच स्पष्ट चित्र मिळते. म्हणून आता आपण म्युच्युअल फंडशी संबंधित जे काही आपले बेंचमार्क्स असतात ते हे टोटल रिटर्न इंडेक्सवर सांगितले जातात. म्हणून जर हा प्रश्न आला की टोटल रिटर्न इंडेक्स म्हणजे काय, तर आपण असं सांगू शकतो की टोटल रिटर्न इंडेक्समध्ये आपला कॅपिटल गेनसोबतच व्याज आणि डिव्हिडंड देखील जोडले जातात. आता आपण इक्विटी स्कीम्सच्या बेंचमार्किंग बद्दल बोलूया. जे इक्विटी म्युच्युअल फंड्स आहेत, इक्विटी स्कीम्स आहेत, त्यांची बेंचमार्किंग कशी केली जाते, कोणते वेगवेगळ्या प्रकारचे कॅप्स आहेत जसे लार्ज, मिड, स्मॉल कॅप, त्यांच्यासाठी आपण कोणती बेंचमार्किंग ठेवू शकतो आणि ती कशी ठेवू शकतो, त्यासाठी प्रक्रिया आहे का, चला समजून घेऊया.
सर्वात आधी येतो स्कीमचा प्रकार. ती कोणती स्कीम आहे? तो एक डायव्हर्सिफाईड फंड आहे का, इंडेक्स फंड आहे का किंवा सेक्टर स्पेसिफिक फंड आहे का? जर तो सेक्टर स्पेसिफिक फंड असेल, उदाहरणार्थ बँकिंग फंड असेल, तर त्याचा इंडेक्स आपण बँक निफ्टी लिहू शकतो. जर तो डायव्हर्सिफाईड किंवा लार्ज कॅप फंड असेल तर निफ्टी फिफ्टी बेंचमार्क होऊ शकतो, कारण निफ्टी फिफ्टीमध्ये पन्नास डायव्हर्सिफाईड शेअर्स आहे, जवळपास प्रत्येक सेक्टरमधील टॉप तीन कंपन्या आहेत. जर आपण निफ्टीबद्दल बोललो तर निफ्टी ठेवू शकतो आणि जिथे बँकिंग फंड आहे, बँकिंग आणि फायनान्शियल सर्व्हिसेस फंड आहे, तिथे बँक निफ्टीला बेंचमार्किंग म्हणून सेट करू शकतो. त्यामुळे या दृष्टीने आपल्याला सर्वात आधी स्कीमचा प्रकार पाहावा लागेल की स्कीम कशा प्रकारची आहे, स्कीमचा टाईप काय आहे, स्कीम कशा प्रकारची आहे, कुठे गुंतवणूक करायची आहे आणि स्कीमचा गुंतवणूक उद्देश काय आहे. त्या दृष्टीने आपण हे पाहता. जेव्हा आपण इक्विटीची बेंचमार्किंग करतो तेव्हा सर्वात आधी आपण स्कीमचा प्रकार पाहतो की स्कीमचा टाईप काय आहे. इन्व्हेस्टमेंट युनिव्हर्सची निवड म्हणजे तुम्ही कुठे गुंतवणूक करायची आहे हे तुम्ही ठरवत आहात. काही इक्विटी फंड्स वेगवेगळ्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करतात, वेगवेगळ्या सेक्टरमधील मोठ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात आणि काही म्युच्युअल फंड्सचा फोकस मिड कॅप आणि स्मॉल कॅपवर असतो. म्हणून त्यानुसारच त्यांचे इन्व्हेस्टमेंट युनिव्हर्स ठरवले जाईल. की लार्ज कॅप कंपन्यांचा युनिव्हर्सही खूप मोठा झाला आहे आणि बी एस ई आणि एन एस ई त्यांचा इंडेक्स बनवू शकतात. ज्या लार्ज कॅप कंपन्या आहेत आणि ज्या मिड आणि स्मॉल कॅप कंपन्या आहेत, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, त्यांची मग वेगळी बेंचमार्किंग केली जाईल. मिड कॅप इंडेक्स आणि स्मॉल कॅप इंडेक्समध्ये अनुक्रमे पोर्टफोलिओ एकाग्रतेची निवड. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये काही मोजकेच स्टॉक्स असतील, उदाहरणार्थ खूपच कमी आहे, चाळीस स्टॉक्स, पन्नास स्टॉक्स आहे, तर तुम्ही निफ्टी पन्नासाला उदाहरण म्हणून तुमचा बेंचमार्क बनवू शकता. पण तुमच्या स्टॉक्सचा होरायझन, तुमचं कन्सन्ट्रेशन म्हणजे पोर्टफोलिओचं जे आहे ते आता दोनशेवर गेलं आहे, दोनशेवर गेलं आहे, पाचशेवर गेलं आहे, तर अशा वेळी तुम्ही निफ्टी दोनशेला त्याचा बेंचमार्क बनवू शकता आणि निफ्टी पाचशेलाही बेंचमार्क म्हणून निवडू शकता. जेव्हा आपला पोर्टफोलिओचं कन्सन्ट्रेशन पाचशे स्टॉक्सवर गेलं आहे तेव्हा ज्या प्रकारे पोर्टफोलिओ तयार होईल त्याच प्रकारे आपण त्याचा बेंचमार्क सेट करू. हे तर इक्विटी स्कीम्सची बेंचमार्किंग झाली. आता आपण डेट स्कीम्सची बेंचमार्किंग पाहूया की आपल्या डेट स्कीम्ससाठी कोणते बेंचमार्क आहेत आणि हे कसे ठरवले जातात की कोणता बेंचमार्क कोणत्या स्कीममध्ये लागू होईल. सेबीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार डेट म्युच्युअल फंड स्कीम्सचे जे काही बेंचमार्क आहेत ते एका एजन्सीद्वारे ठरवले जातील. ही एजन्सी म्हणजे रिटर्न आणि रेटिंग एजन्सी, जसे की CRISIL, I C I C I securities किंवा या सर्व एजन्सीज एक इंडेक्स तयार करू शकतात, जसे की एन एस ई आहे, तर त्यांच्याकडेच इंडेक्स तयार करण्याचा अधिकार आहे आणि सेबीने हेच सांगितले आहे की जो काही इंडेक्स तयार होईल, जो डेट स्कीमचा इंडेक्स असेल, तो या एजन्सीजद्वारेच विकसित केला गेला पाहिजे. क्रिसिलने डेट स्कीमसाठी काही इंडेक्सचे सेट सांगितले आहे. चला पाहूया की त्या डेट स्कीमसाठी कोणते कोणते इंडेक्स आहेत जे वेगवेगळ्या स्कीम्सवर लागू होतात. वेगवेगळ्या स्कीम्ससाठी वेगवेगळे इंडेक्सेस आपण एका टेबलच्या माध्यमातून समजून घेऊया. या टेबलमध्ये स्कीम कॅटेगरी दिलेली आहे आणि पुढे क्रिसिलचा इंडेक्स दिलेला आहे. जसं ओव्हरनाईट फंडसाठी क्रिसिलचा ओव्हरनाईट इंडेक्स आहे, लिक्विड फंडसाठी क्रिसिल लिक्विड फंड इंडेक्स आहे, शॉर्ट टर्म फंडसाठी शॉर्ट टर्म डेट इंडेक्स आहे, मनी मार्केटसाठी मनी मार्केट इंडेक्स आहे, लॉंग ड्युरेशन फंड्ससाठी आणि शॉर्ट ड्युरेशन फंड्ससाठी medium duration, medium to long duration, dynamic bond फंड्ससाठी बघा क्रिसिलचा कंपोजिट बॉन्ड फंड इंडेक्स आहे आणि कॉर्पोरेट बॉन्ड फंड्ससाठी क्रिसिलचा short term bond fund index आहे, मीडियम टर्म बॉन्ड इंडेक्स आहे, क्रिसिलचे बॉन्ड इंडेक्स किंवा कॉर्पोरेट बॉन्ड कंपोजिट इंडेक्स आहे आणि मग क्रेडिट रिस्क फंड्ससाठी क्रेडिट रिस्क इंडेक्स आहे. म्हणून सामान्यतः क्रिसिल बेंचमार्किंग ठरवत आहे. क्रिसिल ही सेबीने मान्य केलेली एजन्सी आहे जी आपल्याला इंडेक्स पुरवते आणि त्यानुसार सर्व डेट स्कीम्स स्वतःला त्या इंडेक्सप्रमाणे बेंचमार्क करतात. म्हणून या टेबलच्या माध्यमातून आपण पाहिलं की कोणत्या स्कीम्समध्ये कोणती बेंचमार्किंग असू शकते. आता आपण इतर स्कीम्सच्या बेंचमार्किंगबद्दल बोलूया. आपण पाहिलं इक्विटीची बेंचमार्किंग कशी होत आहे, आपण पाहिलं डेटची बेंचमार्किंग कशी होत आहे. आता इतर स्कीम्समध्ये सर्वात आधी येतात हायब्रिड स्कीम्स. पहा, हायब्रिड योजनांचे तीन प्रकार आहेत. एक म्हणजे ॲग्रेसिव्ह हायब्रिड, ज्यामध्ये इक्विटी कंपोनेंट जास्त असतो. एक खूपच कन्झर्वेटिव्ह हायब्रिड आहे ज्यामध्ये इक्विटी एक्सपोजर कमी आहे आणि डेट एक्सपोजर जास्त आहे. आणि तिसरी म्हणजे बॅलन्स्ड हायब्रिड, ज्यामध्ये पोर्टफोलिओ बॅलन्स्ड असतो. इक्विटी आणि डेटचे जे घटक आहेत, म्हणजे ज्या सिक्युरिटीज घेतल्या आहेत त्या साधारणपणे पन्नास पन्नास टक्के आहेत. म्हणून या तिन्ही प्रकारांमध्ये जे इंडेक्स असतील ते पूर्णपणे वेगळे असतील. चला समजून घेऊया की हायब्रिड फंडमध्ये जे हायब्रिड फंडचे इंडेक्स आहेत, हायब्रिड फंडची बेंचमार्किंग कशी केली जाते. या टेबलच्या माध्यमातून आपण पाहूया की हायब्रिड फंड्सची बेंचमार्किंग कशा प्रकारे केली जाते. क्रिसिलने काय केले आहे? त्यांनी काही ब्लेंडेड इंडेक्स खास हायब्रिड फंड्ससाठी तयार केले आहेत. आता हे ब्लेंडेड इंडेक्स कोणते आहेत ते आपल्याला या टेबलमध्ये सांगितले आहे. हायब्रिड फंड्ससाठी क्रिसिलचे जे ब्लेंडेड इंडेक्स आहे ते आपण सर्वात आधी पाहूया. ॲग्रेसिव्ह हायब्रिड फंडमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, सुमारे पंचाहत्तर टक्के मोठा हिस्सा इक्विटीत जातो आणि उरलेले पंचवीस आणि दहा टक्के डेटमध्ये जातात.
तर जो पंचवीस टक्के अलोकेशन आहे त्यासाठी आपला क्रिसिलचा कंपोजिट बॉन्ड फंड इंडेक्स वापरला जाईल. उदाहरणार्थ, इक्विटी इंडेक्ससाठी आपण S P basic two hundred total return index घेऊ शकतो. म्हणजे या दोन्हींची बेंचमार्किंग वेगळी झाली. बॅलन्स्ड हायब्रिडमध्ये जिथे पन्नास ते पन्नास डेट आणि इक्विटी कंपोनेंट आहे, तिथे आपण कंपोजिट बॉन्ड फंड इंडेक्समध्ये पन्नास टक्के अलोकेशन आणि एस पी दोनशे उर्वरित पोर्टफोलिओसाठी वापरून मूल्यांकन करतो. S P B S E S P B S E दोनशे टोटल रिटर्न इंडेक्सच्या आधारावर आणि कन्झर्वेटिव्ह हायब्रिडमध्ये जिथे पंचाहत्तर टक्के डेटमध्ये आहे आणि पंचवीस टक्के इक्विटीमध्ये आहे, तिथे पंचाहत्तर टक्के पोर्टफोलिओचे मूल्यांकन आपण क्रिसिलच्या कंपोजिट बॉन्ड फंड इंडेक्सने करू आणि पंचवीस टक्के जे अलोकेशन इक्विटीमध्ये आहे त्याचे मूल्यांकन एस पी बी एस ई दोनशे टोटल रिटर्न इंडेक्सच्या आधारावर केले जाईल. म्हणून हायब्रिड फंड्समध्ये, मग ते कन्झर्वेटिव्ह असो, एग्रेसिव्ह असो किंवा पन्नास ते पन्नास असो, तुमचा जो इंडेक्स तयार होईल तो ह्याचप्रमाणे तयार होईल आणि या तिन्ही स्कीम्समध्ये तो वेगळा असेल. एका स्कीममध्ये दोन इंडेक्स लागू होतील. Gold E T F gold E T एफच्या बाबतीत जे गोल्डचे प्राइस असेल तेच त्यांचा बेंचमार्क असेल. यामध्ये आणखी काही समजून घेण्याची गरजच नाही. फक्त एका ओळीत ही व्याख्या एन एस एलच्या पुस्तकात दिली आहे की गोल्डचे बेंचमार्किंग म्हणजे गोल्डचे प्राइसच आहे. गोल्ड ई टी एफच्या बाबतीत तर प्रश्न खूपच स्पष्टपणे विचारला जाईल. आपल्याला हेच नमूद करायचं आहे. रिअल इस्टेट फंड्स म्हणजे जे रिअल इस्टेट फंड्स असतात त्यांची बेंचमार्किंग कशी केली जाते. पहा, काही रिअल इस्टेटच्या मोठ्या कंपन्यांनी काही बेंचमार्किंग तयार केली आहे, पण अजूनही जसं इक्विटी बेंचमार्किंग आपली खूप मोठी आहे, इक्विटी बेंचमार्किंगचं खूप मोठं युनिव्हर्स आहे, तसं अजून या क्षेत्राचं इतकं मोठं युनिव्हर्स नाही आणि अजून या इंडेक्सना स्वीकारलेलंही नाही. मार्केटमध्ये तितकं स्वीकारलेलं नाही जितकं इक्विटीला स्वीकारलं आहे. आंतरराष्ट्रीय फंड्स बेंचमार्किंग कशी होते? चला समजून घेऊया आंतरराष्ट्रीय फंड्समध्ये कशी होते बेंचमार्किंग. उदाहरणार्थ, एक आंतरराष्ट्रीय फंड जो चीनच्या अर्थव्यवस्थेत पैसे गुंतवत आहे, चीनमधील मोठ्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवत असेल तर शक्य आहे की चीनचा शांघाय कंपोजिट इंडेक्स तिथला बेंचमार्क ठरेल किंवा आपल्या स्कीमचा बेंचमार्क ठरेल. चीनचा शांघाय कंपोजिट इंडेक्स बेंचमार्क ठरू शकतो जो चीनमध्ये गुंतवणूक करत आहे. आणि जर आपण यू एस मधील टेक्नॉलॉजी कंपन्यांमध्ये गुंतवणूक करत असू तर शक्य आहे की तुमचा नॅसडॅक बेंचमार्क म्हणून वापरला जाऊ शकतो. म्हणून या दृष्टीने आंतरराष्ट्रीय फंडांची बेंचमार्किंग केली जाते. आपल्याला समजून घ्यावं लागेल की त्या विशिष्ट अर्थव्यवस्थेत कोणकोणते बेंचमार्क आहेत. आपण त्यांना बेंचमार्क म्हणून वापरू शकतो. पण हे अवलंबून असतं की आपण नेमकी गुंतवणूक कुठे करत आहोत आणि कोणत्या प्रकारच्या शेअर्समध्ये गुंतवणूक होत आहे. काही स्टँडर्ड बेंचमार्क्स पाहूया जे इक्विटी आणि डेट स्कीम्समध्ये असतात. मी एक टेबल ठेवतो. इक्विटी स्कीम्समध्ये सेन्सेक्स आणि निफ्टी. जसं आपण पाहतो, जवळजवळ बहुतेक स्कीम्समध्ये आपण सेन्सेक्स आणि निफ्टी वापरतो. सेन्सेक्समध्ये तीस स्टॉक्स आहेत आणि निफ्टीमध्ये पन्नास स्टॉक्स आहेत. निफ्टी थोडा व्यापक आहे, म्हणूनच आपण बेंचमार्किंग बहुतेक वेळा निफ्टीमध्येच करतो.
नव्वद टक्के ट्रेडिंग व्हॉल्यूम फक्त निफ्टीमध्येच होते. आणि डेट स्कीम्स ज्या एक वर्षापर्यंत मेच्योर होतात, म्हणजेच मनी मार्केट फंड्स, त्यांची एक वर्षाची मेच्योरिटी असते. ट्रेझरी बिल्स म्हणजे टीबिल्सचा जो दर आहे तिथे त्यांची बेंचमार्किंग केली जाते. सर्व डेट स्कीम्स ज्या पॉईंट टू मध्ये कव्हर होत नाहीत त्या दहा वर्षांच्या डेटेड जीओआय सिक्युरिटीत येतात. म्हणजे ज्या डेट स्कीम्सची मेच्योरिटी एक वर्षापेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी दहा वर्षांची गव्हर्नमेंट सिक्युरिटी बेंचमार्क असते. कन्झर्वेटिव्ह हायब्रिड फंड्ससाठीही दहा वर्षांची dated Government of India security, balanced aggressive dynamic asset allocation, balanced advantage. Multi asset अलोकेशनसाठी आपण सेन्सेक्स, निफ्टी वापरू शकतो. इक्विटी सेव्हिंग्स फंडसाठीही आपण दहा वर्षांची dated Government of India security ठेवू शकतो. रिटायरमेंट आणि चिल्ड्रन फंडसाठीही आपण सेन्सेक्स, निफ्टी वापरू शकतो आणि जे इंडेक्स फंड आहेत ते योग्य बेंचमार्क वापरतील, कारण सगळे पैसे इंडेक्समध्येच जातात, म्हणून बेंचमार्किंगसाठी काही अडचण नाही. आता पाहूया फंड मॅनेजरच्या परफॉर्मन्सचे क्वांटिटेटिव्ह मोजमाप, म्हणजे फंड मॅनेजरने कसा परफॉर्म केला आहे. फंड मॅनेजरने तुम्हाला जे रिटर्न मिळवून दिले त्यासाठी किती रिटर्न दिला, काय परफॉर्मन्स दिला. एक रिटर्न जनरेट करण्यासाठी फंड मॅनेजरने किती रिस्क घेतली आणि तुम्हाला त्या बदल्यात किती मोबदला मिळाला. तुम्ही ज्या प्रमाणात रिस्क घेतली आहे त्या स्कीममध्ये त्या प्रमाणात तुम्हाला मोबदला मिळाला आहे का, तितका रिटर्न मिळाला आहे का की नाही. रिस्क ॲडजस्टेड परफॉर्मन्स किती आहे. चला काही क्वांटिटेटिव्ह मोजमापांद्वारे हे समजून घेऊया. आपल्या समोर काही क्वांटिटेटिव्ह मोजमाप आहे जे प्रश्न विचारले जातात. हे सगळे मुद्दे खूपच महत्त्वाचे आहेत, खूप लक्षपूर्वक समजून घ्या. ते कोणते आहेत ते पाहूया. सर्वात आधी येतो शार्पे रेशो. शार्पे रेशो हा म्युच्युअल फंडच्या रिस्क ॲडजस्टेड रिटर्नसाठी फारच सामान्यपणे वापरला जाणारा रेशो आहे. मॅनेजर म्हणजेच mutual fund manager risk free ॲसेटमध्ये पैसे गुंतवू शकतो कोणताही धोका न घेता, पण त्याने एखाद्या इक्विटीमध्ये आपले पैसे गुंतवले आहेत आणि त्यामुळे रिस्क आणि रिटर्न निर्माण केला आहे. रिस्क फ्री ॲसेट क्लासमध्ये आठ टक्के परतावा होता आणि फंड मॅनेजरने कुठेतरी उदाहरणार्थ इक्विटीमध्ये पैसे गुंतवून पंधरा टक्के परतावा मिळवला, म्हणजे त्याने जो अतिरिक्त परतावा मिळवला आहे तो सात टक्क्यांचा आहे. पंधरा मधून आठ वजा केल्यावर सात टक्के होतात. हा जो सात टक्के परतावा त्याने मिळवला आहे त्यासाठी त्याने किती जोखीम घेतली आहे. शार्पे रेशो आपल्याला हेच सांगतो आणि ही जोखीम म्हणजेच आपण या सात टक्क्यांना रिस्क प्रीमियम असेही म्हणू शकतो. तर आता मी तुम्हाला शार्पे रेशोचा फॉर्म्युला सांगतो. R P minus R F divided by standard deviation. म्हणजेच आर पी म्हणजे पोर्टफोलिओचा परतावा, रिटर्न ऑफ स्कीम असेही तुम्ही म्हणू शकता, मायनस आर एफ म्हणजेच रिस्क फ्री सिक्युरिटीचा परतावा या केसमध्ये, आणि स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे जोखीम.
आपण इथे स्टँडर्ड डेव्हिएशनने भागाकार का करतो? कारण स्टँडर्ड डेव्हिएशन आपण मागच्या अध्यायात समजून घेतलं होतं. स्टँडर्ड डेव्हिएशन आपली जोखीम मोजतो, जी स्टँडर्ड जोखीम आहे, म्हणजेच सरासरी परताव्यापासून होणारी चढउतार. ती सरासरी किती जोखमीची आहे, ती स्कीम आपल्या कालावधीत आपल्या चढउतारांमुळे मीन रिटर्नपासून किती बदलते आहे. तर जास्त चढउतार असतील तर जास्त जोखीम असेल. म्हणूनच आपण हे डिनॉमिनेटरमध्ये ठेवतो. यामध्ये स्टँडर्ड डेव्हिएशन वापरतो, त्यामुळे Sharpe ratio R P minus R M divided by standard deviation. आणि असं मानलं जातं की शार्पे रेशो जितका जास्त तितकं ते चांगलं. आता शार्पे रेशो एकटा म्हणजे एखाद्या फंडाचा एक शार्पे रेशो पाहून आपण निर्णय घेऊ शकत नाही. पण जर आपल्याला दोन फंड दिले असतील तर ज्याचा शार्पे रेशो जास्त आहे त्याचा रिस्क ॲडजस्टेड परफॉर्मन्स जास्त चांगला आहे असं समजलं जातं. एका फंड मॅनेजरने खूप चांगल्या प्रकारे रिस्क मॅनेज करून तुम्हाला जास्त रिटर्न मिळवून दिला आहे. म्हणून त्या दृष्टीने आपण असं म्हणू शकतो की higher the Sharpe ratio better it. आता आपण ट्रेनर रेशोबद्दल बोलूया. जसं Sharpe ratio risk adjusted measure आहे तसंच ट्रेनर रेशो देखील आहे. पण ट्रेनर रेशोमध्ये आपण R P minus R F divide by standard deviation करण्याऐवजी तिथे आपण बीटा घेऊ, कारण बीटा मोजतो विशिष्ट सिक्युरिटीची मार्केटच्या संदर्भातील सेन्सिटिव्हिटी. म्हणूनच इथे आपण मार्केट बीटा वापरतो. म्हणून यात काहीच वेगळं करायचं नाही. R P minus R F म्हणजेच स्कीमचा रिटर्न किंवा पोर्टफोलिओचा return minus risk free return, आणि हे सगळं बीटाने भागलेलं. म्हणून इथे बीटा येईल, बाकी सगळं तसंच राहील आणि तुम्हाला ट्रेनर रेशो मिळेल. पुन्हा ट्रेनर रेशो जितका जास्त तितका चांगला. शार्पे आणि ट्रेनर रेशो दोन्ही एका इक्विटी फंडाचा दुसऱ्या इक्विटी फंडाशीच तुलना करण्यासाठी वापरतात. एका इक्विटी फंडाचा शार्पे रेशो डेट फंडाच्या शार्पे रेशोशी तुलना करता येत नाही. एका इक्विटी फंडाचा ट्रेनर रेशो डेट फंडाच्या ट्रेनर रेशोशी तुलना करता येत नाही. म्हणजे इक्विटी ते इक्विटी आणि डेट ते डेट अशीच तुलना करावी. आता आपण अल्फा बद्दल बोलूया. अल्फा ही ती गोष्ट आहे ज्यासाठी आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो. अल्फा म्हणजे तुमच्या स्कीमचा रिटर्न वजा बेंचमार्क रिटर्न, आणि जर तो पॉझिटिव्ह असेल तर, ज्यामुळे उदाहरणार्थ एखाद्या स्कीमने एका वर्षात पंधरा टक्के परतावा दिला आहे आणि तिचा बेंचमार्क म्हणजे निफ्टीने तेरा टक्के परतावा दिला आहे, तर आपण म्हणू शकतो की त्या विशिष्ट स्कीमने दोन टक्के अल्फा म्हणजेच अतिरिक्त परतावा निर्माण केला आहे. यासाठीच एक म्युच्युअल फंड गुंतवणूकदार गुंतवणूक करतो. म्युच्युअल फंडमध्ये फंड मॅनेजर जबाबदार असतो आणि फंड मॅनेजरसाठी हे खूप महत्त्वाचं असतं की तो मार्केटला हरवून चांगला परतावा देईल. फंड मॅनेजरने मार्केटला आणि आपल्या बेंचमार्कला हरवून जास्त परतावा द्यावा ही अपेक्षा असते, नाहीतर म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्याचा काहीच फायदा नाही. बहुतेक लोक कुणीही जाऊन थेट एक्सचेंजवर निफ्टी किंवा डायरेक्ट खरेदी करू शकतात. आपण म्युच्युअल फंड्समध्ये येत आहोत म्हणजे अपेक्षा करत आहोत तो गुंतवणूकदार अपेक्षा करत आहे की तो इंडेक्सपेक्षा जास्त परतावा मिळवेल किंवा फंड मॅनेजर त्याच्यासाठी सक्रियपणे व्यवस्थापन करेल. आणि जर तो फंड सक्रिय असेल, म्हणजेच ॲक्टिव्हली मॅनेज फंड असेल, तर फंड मॅनेजरची जबाबदारी बनते की तो अपेक्षित परतावे म्हणजेच मार्केटपेक्षा जास्त परतावा मिळवून द्यावा. आणि जे सर्व गुंतवणूकदार आहे ते हेच अपेक्षा करतात की आपल्याला जास्त परतावा मिळेल. ट्रॅकिंग एरर ट्रॅकिंग एरर हा इंडेक्स फंडसाठी असतो. पहा, एक इंडेक्स फंड आपला संपूर्ण बेंचमार्क हुबेहूब अनुकरण करतो. उदाहरणार्थ, एच डी एफ सीचा निफ्टी फंड आहे. त्याचा बेंचमार्क निफ्टी आहे आणि निफ्टीने बारा टक्के परतावा दिला आणि एच डी एफ सीच्या निफ्टी प्लॅननेही बारा टक्के परतावा दिला. म्हणून इथे ट्रॅकिंग एरर शून्य आहे आणि जर काहीही पॉइंटने वरखाली झाले तर त्याला आपण ट्रॅकिंग एरर म्हणतो. कोणत्याही टक्केवारीने, अगदी एका लहान बेसिस पॉइंटने किंवा फक्त एका बेसिस पॉइंटने जरी ते झाले तरी, तर त्याला ट्रॅकिंग एरर म्हणतात. इंडेक्स फंडच्या परताव्यात आणि मार्केटच्या परताव्यातील फरक यालाच ट्रॅकिंग एरर म्हणतात. आता आपण स्कीमच्या परफॉर्मन्स डिस्क्लोजरबद्दल बोलूया की ते कुठे कुठे डिस्क्लोज करतात. पहा, स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंटमध्ये आपल्याला भूतकाळातील परफॉर्मन्स दाखवणे खूप गरजेचे आहे. जर स्कीम्स नसेल तर मग आपल्याला ते दाखवायचेच नाही. पण जर स्कीम चालू आहे तर आपण स्कीमचा भूतकाळातील परफॉर्मन्स दाखवू शकतो. एस आय डी म्हणजेच स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट दरवर्षी अपडेट केला जातो, जसं आपण एस आय डीच्या अध्यायात समजलं, आणि त्यानुसार परफॉर्मन्सही दरवर्षी अपडेट केला जातो. पण काही कंपन्या, काही म्युच्युअल फंड कंपन्या एक डॉक्युमेंट काढतात ज्याला फंड फॅक्ट शीट म्हणतात. पुन्हा, फंड फॅक्ट शीट हा अनिवार्य डॉक्युमेंट नाही, पण जवळपास सगळ्या कंपन्या हे काढतात आणि यात दर महिन्याला खूप छान पद्धतीने फॅक्ट शीट दिली जाते. यामध्ये परफॉर्मन्स मोजमाप खूप छान पद्धतीने दाखवले जाते. परफॉर्मन्ससाठी गेल्या एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष आणि सुरुवातीपासून आतापर्यंतची परफॉर्मन्स तुम्ही इक्विटी किंवा डेट म्युच्युअल फंड्सची पाहू शकता आणि त्याचा अंदाज लावू शकता. तर मित्रांनो, हे सर्व डेटा अध्याय क्रमांक अकरामधून घेतले आहे. चला काही प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक, जेव्हा म्युच्युअल फंड स्कीम अंतिम केली जाते, बेंचमार्क नंतरच्या तारखेला बदलता येत नाही. सांगावे की हे बरोबर आहे की चुकीचे? एकदा बेंचमार्क ठरवला की तो बदलता येत नाही. हे विधान बरोबर आहे की चुकीचे? हे विधान बरोबर आहे. एकदा तुम्ही बेंचमार्क ठरवला की त्यानंतर तो बदलू शकत नाही. म्युच्युअल फंड योजनांच्या जोखीम समायोजित परताव्याच्या मापनात घट झाली आहे. यापैकी कोणता म्युच्युअल फंड योजनांचा रिस्क ॲडजस्टेड रिटर्न आहे?
आपण पाहिल्याप्रमाणे मानक विभाग बीटा भिन्नता किंवा शार्प रेशो. शार्पे रेशो हा म्युच्युअल फंड योजनांचा रिस्क ॲडजस्टेड रिटर्न मोजण्याचा प्रमाणात्मक मापदंड आहे. त्यामुळे उत्तर आहे शार्पे रेशो. प्रश्न क्रमांक तीन. योजनेची निवड करताना खालीलपैकी कोणते विचारात घेतले जाऊ शकत नाही? बेंचमार्क, म्युच्युअल फंड योजना, गुंतवणूक उद्दिष्टे, म्युच्युअल फंड योजनांची गुंतवणूक रणनीती, योजना, मालमत्ता वाटप नमुना, योजना, मागील परतावे. जसं आपण पाहिलं, बेंचमार्किंगसाठी म्युच्युअल फंड्सचा इन्व्हेस्टमेंट ऑब्जेक्टिव्ह, म्युच्युअल फंड स्कीमची इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी आणि स्कीमचं ॲसेट अलोकेशन पॅटर्न हे आवश्यक आहे. ही तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. गरज नाही आहे. स्कीमचे मागील परतावे म्हणजेच स्कीमचे पास्ट रिटर्न्स. हे सर्व त्या इंडेक्समधील घटकांच्या बास्केटमधून मिळणाऱ्या सर्व डिव्हिडंड्सना आणि भांडवली नफ्याबरोबरच विचारात घेतं. म्हणून आपण हे समजून घेतलं होतं की टोटल रिटर्न इंडेक्समध्ये डिव्हिडंड आणि व्याजदर असतात, भांडवली नफ्याबरोबरच. तर उत्तर आहे पर्याय A total return index. Price return इंडेक्समध्ये फक्त भांडवली नफा असतो आणि डिव्हिडंड रिटर्न इंडेक्समध्ये फक्त डिव्हिडंड असतो. म्हणून उत्तर आहे ए टोटल रिटर्न इंडेक्स. प्रश्न क्रमांक पाच. कोणते मोजमाप सर्वात योग्य आहे हे जाणून घेण्यासाठी की एखादा इंडेक्स फंड त्याच्या बेंचमार्कच्या किती जवळ ट्रॅक करतो. आपण पाहिलं होतं की इंडेक्स फंडची बेंचमार्किंग कशी ओळखता येते. चला पाहूया पर्याय काय आहे. Sharpe ratio, tracking error, total expense ratio आणि ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट. म्हणून उत्तर आहे बी ट्रॅकिंग एरर. इंडेक्स फंडच्या कामगिरीचे मूल्यांकन करण्यासाठी ट्रॅकिंग एरर वापरली जाते. ट्रॅकिंग एररमुळे आपल्याला कळते की इंडेक्स फंड आणि बेंचमार्क कसे वागतात. म्हणून मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल आणि अध्याय अकराच्या व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि आमचे इतर अध्याय म्हणजेच अध्याय एक पासून ते अध्याय दहा पर्यंतचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि सगळे व्हिडिओ बघा. फक्त हे व्हिडिओ पाहूनच तुम्ही शृंखला सिरीज फाईव्ह परीक्षा उत्तीर्ण करू शकता आणि तुमचा म्युच्युअल फंड व्यवसाय सुरू करू शकता. तसेच आमचा चॅनल सबस्क्राईब करा इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आणि कृपया या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. खूप धन्यवाद.